नांदगाव तालुक्यातील श्रीरामनगर ग्रामपंचायत हद्दीतील राऊतवाडा येथील रहिवासी दोघे पिता पुत्र राऊत कुटुंबियातील यांचा एकाच वेळी मृत्यू झाल्याने राऊत कुटुंबियांवरती मोठे संकट कोसळले आहे. या घटनेने तालुक्यात सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात आले. विशेष म्हणजे या दोघा त्याला दोन बहिणीने एकाच वेळी अग्निडाग दिला. दरम्यान निधन झालेले भागोजी महादू राऊत वय बहात्तर, सेवानिवृत्त रेल्वे कर्मचारी व त्यांचा मुलगा प्रवीण भागोजी राऊत वय पस्तीस या दोघा पिता पुत्रांचं निधन झाले. दोन वर्षापूर्वी भागोजी राऊत यांची पत्नी व प्रवीण राऊत यांची आई चे दोन वर्षापूर्वी निधन झाले. त्यानंतर काही दिवसांनी मुलगा प्रवीणचा अपघात झाला. त्यात तो गंभीर जखमी झाला. उपचार मिळाले पण त्याचा एक पाय काढायची वेळ आली. या आजारातून तो सावरत असताना काही दिवसांनी पुन्हा त्याची प्रकृती पुन्हा बिघडत गेली आणि मुलाची प्रकृती सातत्याने ढासळत असल्याने पिता देखील मुलाच्या दुःखाला बघून व्याकुळ झाले. दोघा पिता पुत्रच घरात राहायचे. कुटुंबात त्यांच्या इतर कोणीच नव्हते. आईच्या निधनानंतर मुलीने भाऊ आणि वडिलांबरोबर स्वतः हाताने जेवणाची सोय करून दिली. परंतु सासर असल्यामुळे तिलाही सासरी जाणं भाग होते. तिच्या पाठीमागे मुलं बाळ होते आणि त्यानंतर भाऊ, आई वडील हे दोघे घरात असल्याने त्यांच्याच हाताने औषध उपचार घेणं, जेवण स्वतः बनवून घेणे. परंतु कालांतराने दोघांच्याही तब्येतीत बिघाड झाल्याने दोघांचा मृत्यू दोघांचा मृत्यू झाला.